जुन्या चाळी आणि झोपडपट्टीतील नागरिकांना ३०० युनिट पर्यंत विन मोफत वीज मिळावी. जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात आंदोलन, दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. ठाणे शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणे ३०० युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी, त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून महाराष्ट्र विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री. युवराज मेश्राम यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक ताण येत आहे. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत वीज दरवाढ जास्त असल्यामुळे आर्थिक भार वाढला असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. वीज दरवाढ जास्त असल्याने लोकांच्या जीवनशैलीवर विपरीत परिणाम होत आहे. वीज हा एक मूलभूत गरज असून त्याची किंमत वाजवी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावी. त्यामुळे ठाणे शहरातील जुन्या चाळी, गावठाण आणि झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी दिल्ली सरकारच्या धर्तीवर ३०० युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी, या मागणीचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी दिला आहे. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय घाडीगावकर, जिल्हा संघटिका समिधा मोहिते, जिल्हा संघटिका आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शहर संघटिका प्रमिला भांगे, उपशहर संघटिका मंजिरी ढमाले, उपशहर संघटिका विद्या कदम, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, उपविभागप्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी तसेच समस्त शिवसैनिक उपस्थित होते.
बघाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी गोरगरीब जनतेला कुठेतरी ह्या सगळ्या महागाईमधनं कुठेतरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतोय आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये 300 युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही 300 युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत मिळेल. खाजगीला हळूहळू त्या या सगळ्या राज्य शासनाने आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी वेळोवेळी हे दर वाढवत गेलेले आहेत. यांचा उद्दिष्ट काय हे आपल्याला समजण्यात येत नाही. याच्यावरचं कारण असं आहे की अनेक प्रायव्हेट कंपन्या ते लोक बाहेर तर घेऊन गेले, अनेक रोजगार तर घेऊन गेले तिथनं व्यावसायिकांना घेऊन, पण त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना देखील या राज्यामधनं बाहेर कसं नेता येईल किंवा त्यांना प्रायव्हेट कसं करता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला दिसतं. आणि हे अत्यंत दुर्दैव आहे. महाराष्ट्राची जनता जर का या आगीमध्ये दररोज होरपळत असेल तर कुठेतरी त्यांना इकडे आयुष्यामध्ये कुठेतरी सुख मिळावं या अनुषंगाने हे आंदोलन चालू आहे. आंदोलन तीव्र होणार.
जर का पक्षाकडनं हा आदेश आला आहे, पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे, आपण बघत असाल की नुसतं या ठाण्यामध्येच नव्हे तर ह्या मुंबईभर सगळीकडे हे आंदोलन चाललेलं आहे. मला खात्री आहे, जी सरकार म्हणते की आम्ही सर्वसामान्यांचं सरकार आहोत, वेळोवेळी ते लोक सर्वसामान्यांसाठी नवीन नवीन योजना आणतात. पण मला एक प्रश्न आहे की अगोदर ज्या घोषित केलेल्या योजना आहेत त्यांच्या बाबतीत काय झालं, त्या कुठपर्यंत यशस्वी ठरल्या, याच्या बाबतीत कोणीच काय बोलत नाही, त्याची अकाउंटेबिलिटी नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे या उभ्या महाराष्ट्राच्या जनतेला की ज्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आपल्यासाठी हे पहिलं पाऊल इकडे उचललेलं आहे, वेळोवेळी आमचे पदाधिकारी ज्या पद्धतीचे आंदोलनं आपल्यासाठी करतायत त्या या सर्व आंदोलनामध्ये आपण देखील सहभाग घ्याल आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हे 300 युनिट झोपडपट्टीवासी असतील, जुन्या चाळी असतील, गावठाण असतील, यांच्यासाठी कमी नाही केलं तर हे आंदोलन तीव्र होईल. म्हणायचं आहे की सरकार कुठे आहे, काय आहे हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. जवळपास 100हून अधिक सीट अशा गेल्यात या लोकसभेमध्ये जे 500 किंवा 1000च्या मताने गेलेले आहेत. अनेक दिग्गज नेत्यांना त्याचा पराभवाचा सामना करता करता ते वाचलेले आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विधानसभेवरती नक्कीच हा भगवा फडकेल, महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच असेल आणि लोकांना जे सरकार हवं आहे, जोर जबरदस्तीचं नव्हे तर आपलं सरकार जे हवं आहे, जे महाविकास आघाडी जो प्रयत्न करत आहे की लोकांच्या हिताचं सरकार करायचं आहे, ते नक्कीच होईल.